हे गबरूचं 12 टीथ मशीन आहे, 12 दाताचं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पेसर प्लेट टाकून चेंज करायची आवश्यकता नाहीये. दोन दाताच्या मधलं अंतर वाढवायचं आहे, तुम्ही डायरेक्ट करू शकता. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, हे बघा, सीड बॉक्स आहे, ही डाई आहे, ही बी साईड आहे. तर ही बी साईड आहे. तर आपल्याला ए साईडला हे शिफ्ट करायचं आहे मशीन. तर ए साईडला शिफ्ट केल्यानंतर इथं आपल्याला डायरेक्ट इथं तुम्हाला हे दिलेलं आहे, प्लेट दिलेले आहे. इथं पण ए साईड आहे, ही ए साईड आहे, ए साईड दिलेली आहे. हे ह्या साईडला तुम्हाला डायरेक्ट का नाही आपण स्क्रू चेंज करण्यासाठी हे दिलेलं आहे. बी पडलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण 12 दाताचं 6 दातामध्ये कन्वर्ट करतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला टीथ काढायची गरज नाहीये, हे दात काढायची आवश्यकता नाहीये. तुम्ही डायरेक्ट हा दिलेला आहे, इथं तुम्हाला ओपन करण्यासाठी झाकण दिलेलं आहे, इथं लॉक दिलंय, लॉक दाबून तुम्ही हे करू शकता. नॉर्मल आहे ना, ओपन केलं निघून येतं. इथं हे एक झाकण काढलं तुम्हाला, प्लस इथं तुम्हाला पट्टे पण दिलेले आहेत, ह्याच्यामध्ये प्लेट दिलेले आहेत, हे प्लेट काढू शकता तुम्ही. हे तुम्हाला 5 प्लेटा दिलेल्या आहेत आणि एक झाकण दिलेलं आहे. तर तुम्ही स्टार्ट झाकणापासून करू शकता त्याच्यामध्ये, म्हणजे जे गोल झाकण दिलेलं आहे ना त्याच्यापासून तुम्ही काढू शकता. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, स्क्रू आणि हे काढून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला फक्त बुश आणि हा स्क्रू आहे ना काढून घ्यायचा आहे, एकाड एक एकाड एक करायचं त्याच्यामध्ये. हे तुम्हाला बुश आणि हे स्क्रू काढून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला आता एक ह्याचं काढलं, तुम्हाला इथला काढलं मी, हा असाच ठेवणार आहे, त्याच्या पुढला काढायचा सेकंड ह्याला. बघा इथला मी काढला आहे, इथं हा मी तसाच ठेवला, त्याच्या पुढचा मग हा काढून घेणार आहे. त्याच्या पुढला काढला, त्याच्या पुढचा तसाच ठेवणार आहे मी, त्याच्या पुढचा काढून घेणार मी. तर हा तसाच ठेवणार आहे, त्याच्या पुढचा घेणार आहे.
जरी असं एखादा ह्याच्यामध्ये हे गेलं, स्क्रू काढताना बश वगैरे हे गेलं, पडलं बुश पडलं, तर तुम्ही ते आपण ते काढू शकता. त्याच्यासाठी आपण हे पण दिलेलं आहे त्याच्यामध्ये स्क्रू किंवा एखादा त्याच्यामध्ये बश पडला तर त्यासाठी हे इथून आपण तुम्ही काढू शकता. 12 टीपमधले 6 हे जे आपण बुश काढून घेतले, स्क्रू आणि बुश, हे तुम्हाला 12 टीपचं 6 टीपमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. हे तुम्हाला एकाडे एक हे काढलेलं आहे आपण. आता हा जो हा ठेवलेला आहे इथं, हा स्क्रू काढलाय, त्याच्या पुढचा आपण ठेवलेला आहे बुश, त्याच्या पुढचं काढलाय, त्याच्या पुढं आपण ठेवलाय, त्याच्या पुढचं काढून घेतलेलं आहे बुश, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याच्या पुढं काढलेलं आहे, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, ते बरोबर ते हे झालेलं आहे त्याच्यामध्ये. हे लावून आपण पूर्ण हा असं ॲज it is पहिल्यासारखं हा लावू शकतो त्याच्यामध्ये. हे बघा, आपण जे काढलेले होते ते झाकण पण लावलेले आहे, प्लेट्स पण बसवलेले आहेत, हे बुश काढून ठेवलेले. तर हे 12 टेपचं आहे ना, तर ते 6 दातामधूनच तुम्हाला खत पडणार, हे बी पडणार त्याच्यामधून कन्वर्ट झाले. म्हणजे तुम्हाला ह्या 2 दाताच्या मधलं आहे तर हे 5.5 इंचाचं अंतर आहे, 5.5 इंचाचं. आणि आता तुम्हाला डायरेक्ट हे एवढं अंतर होणार ते.
11 इंचावरती अंतर होणार दोन बियाच्या मधलं अंतर. हे दोन टीथ मधलं अंतर होतं 12 दाताच्या मधलं 5.5 इंचाचं आहे, तर हे तुम्हाला डायरेक्ट डबल होणार त्याच्यामध्ये. हे इथं झालं, त्यानंतर इथून हे पडणार, परत ते इथून पडणार, ते डायरेक्ट इथून पडणार, डायरेक्ट इथून पडणार. ते टीथ तर तसेच राहतील, फक्त तुम्हाला एक्स्ट्रा हे पडतील.